पोस्टर वॉरमुळे शहर व तालुक्यात अपघाताचा धोका वाढला. किशोर नाईक. शहरातील राष्ट्रीय महामार्ग व विविध चौकांमध्ये होर्डिंग्सची भाऊगर्दी. मानोरा शहर आणि शहराला लागून असलेल्या ग्रामपंचायत परिसरामध्ये विविध राजकीय पक्षांच्या पुढाऱ्यांची चित्रे असलेल्या जाहिराती फलकामुळे शहर व परिसर पूर्णपणे विद्रूप होऊन ही होर्डिंग कोसळून अपघात झाल्यास त्याची जबाबदारी घेणार कोण असा सवाल या निमित्ताने पुढे येत आहे. मानोरा शहर आणि तालुक्यातील ग्रामीण परिसरातील मोक्याच्या ठिकाणी आपले थोबडे दिसायला पाहिजेत हे हेरून विविध राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये बेकायदेशीर होर्डिंग लावण्याची स्पर्धा काही महिन्यांपासून सुरू झाली असून यामुळे भीक नको परंतु कुत्रा आवर अशी अवस्था शहर व तालुक्यातील वैतागलेल्या नागरिकांसमोर निर्माण झाल्याची चर्चा सगळीकडून पुढे येत आहे. कोणाचा वाढदिवस असेल, विविध राजकीय व सामाजिक क्षेत्रामध्ये मी किती काम करीत आहे हे दाखवण्यासाठी सुद्धा शहर व तालुक्यातील राष्ट्रीय महामार्ग व मोक्याच्या चौकांचा वापर आपल्या चेल्यासपाट्यांकडून राजकीय पक्षाचे पुढारी करून घेत आहेत, ज्याचा मानसिक शारीरिक त्रास सह शहर तालुक्यातील नागरिकांना सहन करावा लागत आहे. स्थानिक नागरिकांच्या समस्या सोडवणे हे राज्य विधिमंडळ व इतर लोकप्रतिनिधींचे काम असून त्यासाठी त्यांना प्रचंड मानधन व सवलती शासनाकडून मिळत असतात. शहर व तालुक्यातील नागरिकांसाठी मी किती विकास कामे, विकासात्मक कामे व निधी खेचून आणली याचे ढोल बडवण्याची पद्धत सुद्धा तालुक्यामध्ये आता प्रचलित व्हायला लागलेली दिसून येत आहे. एखाद्या राजकीय पक्षाच्या पुढाऱ्याचा अथवा सरकारमधील मंत्र्यांचे आगमन होत असल्यास आम्ही संबंधितांचे किती जवळचे आहोत हे स्थानिक नागरिकांच्या मनावर बिंबवण्यासाठी शहर व तालुक्यातील भागाचा होर्डिंग लावण्यासाठी उपयोग करून नागरिकांचे जीव धोक्यात घातले जात असल्याचे संतप्त प्रतिक्रिया या पोस्टर वॉरमुळे शहर व तालुक्यातून पुढे येत आहे. प्रतिनिधी किशोर राठोड, मंगरुळपीर.